नवरीसाठी शॉपिंग झालेली आहे, पण नवरीचे जे रिलेटिव्ह आहेत म्हणजे की आई, मावशी, बहीण, काकू, आत्या ह्या सर्व महिला तर राहिल्याच ना, मग त्यांच्यासाठी कुठलं कलेक्शन असणार? त्यांच्यासाठी कलेक्शन असणार आहे हँडवर्कचं. तुम्हाला या ठिकाणी मिळतं स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटी मध्ये. व्हिडिओ त्याच्यासाठी शेवटपर्यंत बघायचा आहे तुम्हाला, तरच तुमच्या लक्षात येईल की कशा कशा प्रकारच्या साड्या आहेत आजच्या व्हिडिओमध्ये. तर मंडळी, नवरीची शॉपिंग झाली असेल, पण नवरीच्या मावशी, आई, काकू, आत्या ह्या तर राहिल्याच ना, मग त्यांच्यासाठीच खास आजचा व्हिडिओ आहे. तुम्ही बघा, खूप सुंदर या ठिकाणी डिझायनर पीसेस तुम्हाला या ठिकाणी मिळणार, पण सेट वाईज घ्यायचे, सिंगल पीस नाही मिळत. नाहीतर घ्या तुम्ही येऊन स्क्रीनशॉट. इथे तसं नाहीये, इथे तुम्हाला कलर्स मिळतील, डिझाईन्स मिळतील, पण त्यांना जर व्यवसाय करायचा असेल तर व्यवसायासाठी खरंच बेस्ट आहे. तुम्ही शोरूम मध्ये जातात, मोठ्या मोठ्या दुकानात जातात, त्या दुकानात तुम्ही तीन चार हजार रुपये देऊन असे कलेक्शन घेऊन जातात, पण नाही, याच्यापेक्षाही तुम्हाला या ठिकाणी सुंदर कलेक्शन स्वस्तात मिळते. बघा किती सुंदर याच्यात तुम्हाला झोमॅटोचं मटेरियल आहे आणि याच्यावर पूर्ण जे आहे ना एकदम सुंदर जरीचं काम मिळणार आहे. खूप छान आहे फिनिशिंग सोबत. म्हणजे आपलं जर घरातून असेल ना तर काही हरकत नाही, दुकानात जर आपल्याला असे कलेक्शन हवे असेल ना तर हे कलेक्शन तुम्ही ऑनलाईन सुद्धा परचेसिंग करू शकता. आणि छोटं आपलं घरातून दुकान असेल ना तरी ठेवा तुम्ही. बघा, सुरुवात करा, सुरुवात करायला काहीच हरकत नाही, कारण आपण कस्टमरांना जेव्हा दाखवू तेव्हाच आपल्याला समजेल की कस्टमराची काय डिमांड आहे. जशी ही तुम्ही साडी बघत आहात ना, सिंपल आहे पण खूप सोबर आहे, म्हणजे असं वाटणार नाही की वेअर केल्यानंतर खूपच जास्त डार्क कलर आहे किंवा जास्त मग त्याच्यामध्ये डिझाईन्स बनवलेली असला काही प्रकार नसणार आहे. जसं तुम्ही हे कलर बघा, याच्यात पूर्ण साडी भरलेली आहे आणि याच्यात जे आहे ना प्रॉपर फिनिशिंग सोबत याच्यामध्ये कट बॉर्डर पण दिलेला आहे. मी तुम्हाला I think तीन चार कलेक्शन दाखवले, त्याच्यामध्ये सगळ्यांचे डिझाईन्स वेगळे आहेत, पॅटर्न सगळे वेगळे आहेत आणि ह्या साडीचा सुद्धा पॅटर्न वेगळा आहे. तर तुमच्या दुकानात असे सर्व कलेक्शन तुम्हाला ठेवणं खूप गरजेचं आहे. आता ही साडी बघा, या साडीमध्ये कसं आहे, मोठी बॉर्डर आहे आणि पूर्ण त्याच्यामध्ये तुम्हाला जे आहे जरीचं खूप सुंदर काम केलेलं आहे आणि याच्यामध्ये फिगर प्रिंट पण बनवले आहे. तुम्हाला उलट दिसत असेल, जर प्रॉपर तुम्हाला ही साडी बघायची असेल ना तर याचा स्क्रीनशॉट घ्या. तुम्हाला पूर्ण ऑनलाईनची आमची टीम आहे ती परिपूर्ण माहिती देत असते की याच्यामध्ये किती कलर्स येणार आहे, किती पीसचं सेट असणार आहे, डिझाईन्स किती आहे, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला ऑनलाईन मधून एका कॉलमध्ये सर्व माहिती पडते. आता सोशल मीडियाचं युग आहे मंडळी, तर तुम्ही कॉल करून सर्व डिटेल्स सुद्धा विचारू शकता. जशी ही साडी आहे, खूप सुंदर आहे मंडळी. या ठिकाणी एवढ्या छान छान साड्या असतात, पण एका व्हिडिओमध्ये कव्हर करणं शक्य नाही होत. पण आम्ही लिटरली काय करतो, चला दोन चार जे काही कलेक्शन असतील ते दाखवण्याचा मी प्रयत्न करत असते. आता ही साडी बघा, खूप सुंदर आहे मंडळी आणि त्यातल्या त्यात माहिती का, ब्लाऊजचा सुद्धा तुमचा खर्च वाचतो, ही मेन गोष्ट आहे. बघा तुम्ही पीस टाकले हिचं तर तुम्हाला एक महिना थांबावं लागतं ना, पण नाही, या ठिकाणी तुम्हाला साडी सुंदर पण मिळणार आहे आणि त्याच्यावर तुम्हाला पूर्ण याच्यात जे वर्क आहे, ब्लाऊज रेडी मिळणार आहे. मग तुमचा याचा खर्च वाचतो ना, मग असे पण तुम्ही कलेक्शन इथून परचेस करू शकता. चला अजून एक कलेक्शन बघूया, खूप मस्त म्हणजे सिम्पल आणि सोबर. याच्यावर तुम्ही स्टोन वर्कचं काम बघू शकता. मटेरियल जॉर्जेट मटेरियल हे म्हटलं की महिलांना एकदम आनंद होत असतो. प्रिंटेड मध्ये त्या बघत असतात वेगवेगळ्या कॉन्सेप्ट मध्ये साड्या, वेगवेगळ्या क्वालिटी मध्ये साड्या, पण त्याच्यामध्ये तुम्हाला हँडवर्कचं काम आहे, जरीचं वर्क आहे, ह्या सर्व कलेक्शन तुम्हाला याच ठिकाणी मिळत असतात. जसं तुम्ही हे पण कलेक्शन बघा, खूप सुंदर आहे. वेगवेगळे कलेक्शन ठेवले ना तर कुठल्याही कस्टमरला तुम्ही एकदम कॉन्फिडन्सली दाखवू शकता, घ्या तुम्हाला ही साडी हवी, ती साडी हवी. म्हणून तुम्हाला ह्या सर्व कलेक्शन घेण्यासाठी डायरेक्टली आपल्याला एका ब्रँड सोबत जुडायचंय आणि आपला व्यवसाय स्टार्ट करायचा आहे. जसं हे पण तुम्ही कलेक्शन बघा, खूप सुंदर आहे. म्हणजे कुठल्याच कलेक्शन असं नाही म्हणता येत, या ठिकाणी खूप जास्त कलेक्शन आहे म्हणजे, पण एका व्हिडिओमध्ये कव्हर करणं शक्य नाही होत ना. मग तुम्ही पीडीएफ थ्रू सुद्धा कलेक्शन परचेसिंग करू शकता, नाही तर तुम्ही व्हिडिओ कॉलने सुद्धा कलेक्शन इथून ऑनलाईन परचेसिंग करण्याची सुविधा सुद्धा या ठिकाणी मिळत असते. नक्कीच एकदा व्हिजिट करा, कारण मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला म्हणत असते की एकदा Ajmera Fashion ला या, मग नंतर परचेसिंग करा. मग व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.